नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे उपवासाच्या दोन चटण्या आणि उपवासाचे आप्पे. खूप खूप सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही उपवासाला या पद्धतीचे मऊ मऊ लुसलुशीत आप्पे आणि चटण्या बनवू शकाल. सुरुवात करूया चटणीपासनं. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी इथे भिजवलेलं सुकं खोबरं आहे. जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं एक पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून घ्या आणि अशा पद्धतीने त्या खोबराचा वापर करा. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची, चवीनुसार लागेल तसं मीठ आणि एक चमचा जिरं आणि यातच आपण एक मोठा चमचा दही वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करूया. आता परत मिक्सरला व्यवस्थित बारीक ग्राइंड करून घ्या. चटणी आपली झटपट तयार. खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची ही चटणी तुम्ही कोणत्याही उपवासाला बनवू शकता, खरंच खूप छान टेस्ट येते. तर ही एक चटणी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर उपवासाच्या आप्पेसोबत अजून एक चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या पद्धतीने वेगवेगळे व्हेरिएशन्स करून जे उपवासाला पदार्थ चालतात त्याचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवू शकता. इथे आता थोडंसं पाणी टाकून चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या आणि यावर तडका द्या. इथे एक चमचा तेल गरम केलं आहे, एक चमचा जिरं ॲड करायचं आहे आणि साधारणतः दोन सुक्या लाल मिरच्या व्यवस्थित यावर टाकून घ्या. तर झटपट हा उपवासाच्या चटणीचा तडकासुद्धा तयार आहे. चटणीवर ओतून घ्या आणि चटणीमध्ये व्यवस्थित मिक्सअप करा. तर ही आपली उपवासाची चटणी तयार आहे. नक्की उद्या एकादशीला या चटण्या बनवून पहा, तुम्हाला नक् तुम्हाला नक्कीच आवडतील. आता सुरुवात करूया आप्पे बनवायला. आप्पे बनवण्याकरता आपण इथे एक कप भगर किंवा वरई घेतली आहे, अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि आता यामध्ये साधारणतः एक ते दोन वेळेस स्वच्छ एक ते दोन ग्लास पाणी टाकून धुवून घ्या. आता आप्पे जर दुसऱ्या ब-, दिवशी बनवायचे असतील तर रात्रीलाच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यावी लागते. आता यामध्ये साधारणतः दोन ते तीन कप पाणी ॲड करूया आणि रात्रभर भगर किंवा वरई, याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, हिंदीमध्ये याला समाके चावलसुद्धा म्हणतात. आता हे रात्रभर भिजू दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता साबुदाणा आणि भगर खूप छान व्यवस्थित भिजली गेली आहे. आता यातलं जे शिल्लक पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने सगळं पाणी काढून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आप्याचं पीठ तयार करून घ्या. तर हे उपवासाचे आप्पे तुम्ही कुठल्याही उपवासाला बनवून खाऊ शकता, खूप टेस्टी होतात आणि अतिशय मऊसूत असे आप्पे तयार होतात. अगदी या म-, याप्रमाणे तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय या पद्धतीनेच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं पाणी वगैरे वापरू नका, नाहीतर पीठ जास्त अजून पातळ होऊ शकतं.
आता या पद्धतीने आपलं पीठ तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच हवी आहे. जर खूप जास्त पातळ झालं तर आप्पे पात्राला पीठ चिटकू शकतं. आता यामध्ये चवीनुसार उपवासाचं मीठ जे तुम्ही वापरत असाल, शेंदोलोन किंवा नॉर्मल मीठ खात असाल तर ते वापरा आणि झाकण ठेवून एक तासभर पीठ भिजत ठेवा. एक तासानंतर हे पीठ व्यवस्थित मुरलं जातं किंवा यापासून जे आप्पे होतात ते अगदी मऊ मऊ लुसलुशीत होतात. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा आपण खिसून घेतलेला आहे, खिसून घेतलेला बटाटा सुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली अशी हिरवी मिरची वापरणार आहे किंवा लाल सुक्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. कोथिंबीर खात असाल तर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा जिरं ॲड करायचं आहे आपल्याला. तर या आप्पेमध्ये खूप खूप टेस्टी होतात आणि याची चव खरंच खूप छान येते. यासाठी एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त वेळसुद्धा फराळाचे पदार्थ बनवण्यासाठी लागणार नाही. यासाठी ही अतिशय सोपी पद्धत आहे. आता व्यवस्थित पीठ हलवून घ्या आणि आप्पे पात्र गरम करून घ्या. तर आप्पे पात्र गरम झाल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घ्या आणि लगेच आपण आता हे आप्प्याचं जे पीठ आहे ते आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊया. साधारणतः एक ते दीड चमचा, जसं आप्पे पात्राचा आकार किंवा साईज असेल त्यानुसार पीठ ओतून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, आप्पे बनवत असताना नेहमी थंड आप्पे पात्रामध्ये आप्प्याचं पीठ कधीही टाकू नये, नाहीतर हे जे पीठ आहे ते खाली चिटकलं जातं. यासाठी आप्पे पात्र गरम करा आणि त्यानंतर तेल टाकून आप्पेचं पीठ ओतून घ्या आणि साधारणतः पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्या. या पद्धतीने खालच्या साईडने अगदी गोल्डन क्रिस्पी कलर येईपर्यंत किंवा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आप्पे भाजून घ्या आणि लगेच आप्पे असं आपल्याला अलगदपणे हाताने दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सोपी रेसिपी आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे. लो गॅसवरच आपल्याला हे आप्पे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर मधले आप्पे तुम्हाला डार्क दिसत असतील कारण गॅसची फ्लेम तिथे सगळ्यात जास्त लागते, यामुळे याचा कलर थोडासा डार्क दिसेल. तर या पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे आपले व्यवस्थित भाजून तयार झालेले आहेत. तर एवढे आप्पे बनवायला एका टाईमला साधारणतः सात ते आठ मिनिटाचा वेळ लागतो. तर आपले उपवासाचे आप्पे तयार आहेत, अतिशय टेस्टी आप्पे आहेत. आता अजून एक चटणी मी तुम्हाला आप्पेसोबत शेअर करणार आहे, ती सुद्धा अतिशय सोपी आहे. जर ओला नारळ किंवा आपलं साधं नारळ नसेल तरीसुद्धा तुम्ही ही चटणी बनवू शकाल. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेत, याच्यावरची सालं काढलेली नाही आहेत. कोथिंबीर आणि हिरवी मिरची ॲड करा, एक चमचा जिरं ॲड करा आणि ताजं दही साधारणतः एक ते दोन चमचे चवीनुसार वापरू शकता. उपवासाचं मीठ आणि थोडीशी साखर.
आता लगेच यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा आणि ही शेंगदाण्याची चटणी तयार करून घ्या. या अगोदर मी तुम्हाला शेंगदाणे आणि खोबरं मिक्स कसे चटणी बनवायची ती दाखवली होती. आता यामध्ये केवळ शेंगदाण्याचा वापर करून आपण ही चटणी बनवलेली आहे. या पद्धतीने दोन्ही चटण्या बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप खूप सोपी आहे रेसिपीसुद्धा. आता या चटणीला मी बिलकुल तडका वगैरे देणार नाही, तर ही चटणी मी अशीच सर्व करणार आहे. तर या पद्धतीने आपले उपवासाचे आप्पे तयार, त्याचबरोबर ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर या पद्धतीने कुठल्याही उपवासाला चालणारे उपवासाचे आप्पे आणि दोन प्रकारच्या चटण्या आज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. बघा, तुम्हाला आप्पे तोडूनसुद्धा दाखवते, खूप सॉफ्ट आणि अतिशय छान झालेले आहेत. या चटणीसोबत एकदा ट्राय करा, झटपट होणारा उपवासाचा खमंग पदार्थ आहे. बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.